तुम्हाला कधीतरी असा अनुभव आला आहे का, आपण जेव्हा जास्त आनंदी असतो ना तेव्हा घरातली कामं खूप कमी होतात बरं का, आणि जेव्हा आपण टेन्शनमध्ये असतो ना तेव्हा घरातली कामं खूप जास्त होतात. पण टेन्शन फ्री राहून जर काम करायचं असेल ना तर मग तुम्ही एखादा म्युझिक लावा, एखादा मस्त काहीतरी टी व्ही शो वगैरे लावा, जो कॉमेडी शो असतो तो लावा, नाहीतर मग एकदम आपलं देवाचे भजन वगैरे लावा. मूड इतका फ्रेश होऊन जातो ना आणि कामं पण एकदम टेन्शन फ्री होतात. म्हणजे आपलं पूर्ण मन जे आहे ना ते तिकडे कामांमध्ये वळून जातं, कामांमध्ये लागून जातं. आणि गाणी, भजन, काहीतरी एखादा टी व्ही शो जर चालू असेल तर आपण त्याच्यामध्ये रमून जातो आणि आपलं घरातलं काम केव्हा होऊन जातं ना ते आपल्याला समजतच नाही. आणि एखादा व्यक्ती असा असतो ज्याला टेन्शन असल्यावर घरातल्या कामांकडे मन लागत नाही बरं का. त्याला असं वाटतं नुसतं झोपून राहावं, झोपून फक्त त्याच गोष्टीचा विचार करावा जे काही आपल्यासोबत घडलेलं आहे किंवा एकदमच कुठेतरी दूर चाललं जावं, ह्या गोष्टींचा विचार ते व्यक्ती करत असतो. पण याचा फायदा काय माहिती का, काहीच नाही आहे, आपल्याला सगळं नुकसानच भेटतं. जर आपण असेच विचार करत निवांत असे झोपून राहिलो आणि तेच तेच करतो तर आपलं टेन्शन खूप वाढतं. पण जर तुम्ही असं काही टेन्शन तुम्हाला वाटते की आज माझं डोकं खूप टेन्शनमध्ये आहे आणि मला म्हणजे आज मनच लागत नाही आहे, तेव्हा जर तुम्ही ह्या अशा प्रकारच्या गोष्टी केल्या, टेन्शनला साईडला काढून जर एखादं म्युझिक वगैरे ऐकलं आणि घरातल्या कामांना सुरुवात केली ना तर बघा तुमचा दिवस कसा पटकन जातो आणि एकदम तुम्ही संध्याकाळपर्यंत फ्रेश होऊन जातात, मूड एकदम चेंज होऊन जातो. तुम्ही नक्की असं ट्राय करून बघा. म-, मी तसंच करते. मला जर एखादं काही टेन्शन आलं किंवा असतं ना आपल्या आजूबाजूला निगेटिव्ह लोकं असतात जे काहीतरी बोलून जातात आणि त्या गोष्टीचा विचार आपण पूर्ण दिवसभर करत असतो, तर ते तसं नको व्हायला पाहिजे. म्हणून एकदम काहीतरी कानामध्ये हेडफोन टाका, नाहीतर टी व्हीचा आवाज वाढवा, नाहीतर होम थिएटरचा आवाज वाढवा आणि फक्त आपण आणि समोरचं जे काही आपण करतोय त्या गोष्टी, बस एवढंच पाहिजे, बाकी काही नको. बघा तुमचा दिवस कसा निवांत जातो. आणि आज मला तसंच झालेलं, मला टेन्शन दुसरं काही नव्हतं, मला माझ्या यूट्यूबचंच टेन्शन होतं. Because आता थोडीशी माझी तब्येत ना खराब झालेली आहे, जशीही मी गावावरून आली आहे कंटिन्युअसली कामं चालू आहेत, त्यामुळे मला कुठेतरी वाटतंय की मी आता आजारी पडणार आहे आणि खूप वीकनेस फील होत होतं मला. सो तेव्हा मला टेन्शन येत होतं की जर आजारी पडली ना तर आठ ते दहा दिवस कसेही त्यामध्ये जातात आणि मग माझी कामं जी आहेत ती सगळी राहतील, कामं तर सोडा पण माझं व्हिडिओज वगैरे सगळं काही थांबून जाईल. मग तेवढे दिवस रुटीन चेंज होतं आणि त्यानंतर ना आपण जे काही आवरायला घेतो म्हणजे जे काही आपलं रुटीन बसलेलं असतं, पण आपण जर आजारी पडलो ना तर ते रुटीन सगळं साईडला होतं, अजून पुढचे आठ दिवस त्यामध्ये जाता रुटीनवर येण्यासाठी. सो ह्या गोष्टी व्हायला नको म्हणून मला जास्तच टेन्शन येत होतं आणि मी ना आधीच पेनकिलर्स वगैरे हे घेत होती, कारण मला आजारी पडायचंच नाही आहे. पण तरीसुद्धा ना थोडंसं कुठे ना कुठे मला विकनेस वाट आणि एक ती भीती आहे मनामध्ये की गाडी जी आहे ती रुळावर जशी तशी चालू झालेली, परत ती रुळाच्या खाली जर आली तर मग काही खरं नाही. एकतर आता स्कूलही चालू झाली आहे, स्कूलचा सेकंड डे आहे आणि आता त्यात जर आजारी मी पडली तर त्या दोघांचंही रुटीन चेंज होऊन जातं. ऑफिस तर रेग्युलर असतं आणि सकाळी लवकर उठून सर्व कामं करायची असतात, सो खूप जास्त टेन्शन असतं. चला, जार वगैरे फिल करताना तुम्ही बघितलं असेल सगळं काही व्यवस्थित भरून ठेवलं, कारण स्कूल सुरू होत होते आता. आणि आता मी हे ना काहीतरी ब्लिंकिटवरून सामान मागवलेला होता, नऊ रुपयाला तिथे फक्त वस्तू भेटत आहेत आणि मी म्हणजे भाजीपाला भेटतोय. मी हे ॲड बघितलेली होती टी व्हीला आणि मग मी पण चेकआउट केलं, तर तिथून मग मी मागवलं तर खूप छान आलं आहे. तर नऊ रुपयात एवढी पत्ताकोबी आपल्याला कोण देते, बाहेर गेलं वीस रुपये तीस रुपयाला ते देतात. त्यामुळे मग मी खूप हॅप्पी होती की चला आपल्याला काहीतरी नऊ रुपयात छान भेटलेलं आहे. मिरच्या, लसूण, कांदे तर ऑलरेडी होते, पण तरी पण मी मागवून बघितलं की क्वालिटी कशी आहे, जेणेकरून पुढे आपल्याला मागवायला बरं राहील. सो एकदम ओके होतं. तुम्हीही चेकआउट करून बघा, जर तुम्हाला भेटली ऑफर तर खूप बरं होईल. खूप मस्त सर्व भाजीपाल्याची क्वालिटी एकदम छान आहे आणि मी तर खूप खुश होऊन गेली. त्यानंतर बघा नेक्स्ट डे वटपौर्णिमा होती, त्यासाठी मग आम्ही थोडंसं बाहेर गेलो. पूजेचं सामान आणायचं होतं, काही आंबे वगैरे आणायचे होते, कारण बायकांनाही द्यावे लागतात पूजा करताना. आणि त्यानंतर घरीही मला आंब्याचा रस बनवायचा होता. नेक्स्ट डे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच, पण आत्ता जे आहे जेवणामध्ये मी व्हेज फ्राईड राईस बनवलेला होता. रक आधीचा राईस पडलेलाच होता, फक्त त्याला ॲड करून त्यामध्ये थोडेसे व्हेजिटेबल्स वगैरे टाकून अशा प्रकारचं जेवण मी तयार करत होती. आणि असं सिम्पल जेवण करून मग आमचा आजचा दिवस संपला. आत्ता बघा जेवढं तुम्हाला रुटीनमध्ये दिसलं ते तेवढंच मी ब्लॉगमध्ये दाखवलं, पण तेवढं जार वगैरे सगळं फिल करून दोन ते तीन तास तेवढं काम करून नंतर घरातले कामही आवरावी लागले, त्यामुळे मी खूप दमलेली होती. सो पुढे काही शूट केलं नाही. आता या व्हिडिओला मी इथंच थांबवते. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला वटपौर्णिमा आणि शाळेचा पहिला दिवस हा व्हिडिओ येईल. सो चला ह्या व्हिडिओला आता इथंच थांबवते. भेटते लवकर पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye bye.